ही घटना ज्या दिवशी घडली तर माझा मुलगा व्यायामासाठी या बाजूला जात असतो, तर मी त्याला फोन केला. जेव्हा मला कळलं की अशी अशी घटना आली, मी त्याला फोन केला की तू रिंग कुठं आहे, तर तो म्हणला मी जिमजवळ आहे. तर मी त्याला सांगितलं त्या रोडवर जाऊ नको, त्या रोडवर 2 लोकांचा खून झाला आहे, ती म्हणजे 4 लोकांचा खून झाला अशी बातमी मला कळाली होती, तू त्या रोडवर जाऊ नको आणि जाणार असेल तर 4-5 लोक घेऊन जाय, ते लोक अजून सापडलेले नाही. माझे वडील त्या घराच्या बाहेर दररोज बसतात, बऱ्याच लोकांना माहिती असेल की घराच्या बाहेर आमचा नात शाळेत जात असते, तिला सोडण्यासाठी ते बाहेर बसत असतात. मी घरातून तत्काळ बाहेर आलो आणि माझ्या वडिलांना सांगितलं तुम्ही आतमध्ये बसा, गुन्हेगार मोकाट फिरू राहिले आणि ते कोणालाही भोगसत आहे. मी राजेश शेजूळच्या घरी गेलो, राजेशने मला फोटो दाखवला. राजेशने सांगितलं तुम्ही जर त्याचा फोटो बघितला असता, आता माझ्या अंगावर काटा आला, मी नाटक म्हणून सांगत नाही, त्याच्या डोळ्यामध्ये वार केलेला होता, म्हणजे त्याच्या चाकू डोळ्यात घातला होता. शेजूळचा घरी गेलो, शेजूळचा भाऊ इथं आहे, त्याच्या नातेवाईक इथं आहे, त्याच्या छातीमध्ये 9 वार केले होते, 9. आणि आमचे जे मित्र तिथं होते, तारुभाऊ होते, त्यांनी सांगितलं अतिशय वाईट अशी घटना होती, अतिशय निर्दयीपणे त्याला मारलं होतं. आणि ते आपले साळी काका, साळींना पण मारलं त्यांनी. तुम्हाला जसं आता अभय शेटने सांगितलं, बापूंनी सांगितलं की त्या घटनेच्या दिवशी कोणी सापडलं असतं, कोणी त्या ठिकाणी उपस्थित असता <clears throat> त्याला सुद्धा मारलं गेलं असतं, कोणी असतं नाही, पोलिसांना मारलं नसतं, कारण की पोलिसांचे आणि गुन्हेगारांचे लागे बांधे असल्यामुळे पोलिसांना मारत नाही. इथं पोलीस अधिकारी उपस्थित आहे. माझं पहिल्यापासून मी एवढ्यातच पोलिसांचे बऱ्यापैकी संबंध झाले, नाही तर माझे कधी पोलिसांचे संबंध चांगले नव्हते. मग आमच्या सगळ्या नेते मंडळी माझ्यावर 49 गुन्हे दाखल आहे. ते गुन्हे फक्त कशाचे, माझे व्यक्तिगत भांडणाचे नव्हते, तर या शिर्डीमध्ये साई भक्तांसाठी जो जो संघर्ष करावा लागला. माझ्या मित्रांची काल मी शिवालयामध्ये परिक्रमेसंदर्भात आणि आजच्या याच्यासाठी बैठक घेतली. माझे सगळे मित्र इथे उपस्थित आहेत, त्यांनी मला विनंती केली कमलाकर कोणाविरुद्ध बोलू नको. मी खरंच दीपक वारुळे आज कोणाविरुद्ध बोलणार नाही, कारण की मला माझ्या जीवाची भीती वाटते. पोलीसवाल्यांच्याकडे कट्टे असतात, ते व्हाईटनर वडणारे पोरं इथे गंध टिळे लावतात, त्यांच्या खिशात कट्टर असतात. आणि कोणाकोणाशी संघर्ष करू, किती दिवस आम्ही संघर्ष करायचा? प्रत्येक माणसाने, आता एक आमचे मित्र होते, मी नाव नाही सांगत, आता बरोबर होते, तुम्ही असं केलं पाहिजे, तुम्ही तसं केलं पाहिजे, तुम्ही अमकं केलं पाहिजे. म्हटलं बरं मी शहीद होतो, तुम्ही काय करताय? तुमच्यावर जेव्हा चालून येतील ना, तुम्हाला कमलाकर कोतेला बोलायला, अभय शेळकेला बोलायला, बापूला बोलायला टाइम लागत, तो पण तुझा खात्मा होईल म्हणलं. आणि तुमच्या घरामध्ये माणसं सुद्धा नसतील प्रतिकार करणारे. आज आम्ही आमचे दोन्ही कुटुंब आहे, माझा भाऊ, माझे भावाचे मुलं, आम्ही आज संघटितपणे आमच्या घरी तुम्ही कधी या, दाराच्या आड तुम्हाला दांडके दिसतील. मी शपथ सांगतो, एवढ्या गुन्हेगारांशी वाकडे घेतला, आता एक मध्ये एक गुन्हेगार मला नडलेला आहे, त्याचा हिसाब पण होईल. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, गुन्हेगार जर माझ्या तावडीत सापडला, आमच्या कुटुंबाच्या कोणी वरखाडा जरी वाढला तर मुर्दा निश्चित गाडी काय पोलीस उपटतील पाहून घेईल.
आणि हीच भूमिका तुम्हाला सगळ्यांना घ्यावी लागेल. घेणार आहे का तुम्ही भूमिका? किती दिवस वाट पाहणार आहे का? कोणीतरी येईल आपल्याला वाचवील, कोणीतरी येईल आपल्यासाठी मदतीला येईल. आता कोणीतरी बोललं गावचे साळी काहीतरी बोलला, आता नंदू साळी का गावचे ग्रामसभा जागी झाली, तुम्ही काय करता? मुर्दा पाडा ना त्याचा. मी राजेश लुटेला मानतो, त्या शिवतोच्या भावाला मानतो, अतिशय मरतुकडा आहे. मी त्याच्या घरी गेलो, पोलिसांच्या तावडीत जाऊन सटासट वाढल्या त्यांनी, त्याच्या हातात चाकू असता तर निश्चितच त्याचा मर्डर केला असता. का बरं हिंमत करू शकत नाही तुम्ही? गुन्हेगार कुठून आले? गुन्हेगारचं उक्त टेंडर आम्ही भरलं का भांडणं मारामारी करायचं? तुम्ही काय करायचंय? तुम्हाला नाही करायचं? तुमचा नाही जीव, तुमच्या लेकराबाळांचा जीव नाही. या दोन भगिनींचं कुंकू पुसलं, त्यांचा जीव नव्हता. कोणाकोणाची वाट पाहणार आहे आणि किती दिवस पोलिसांना घाबरणार आहे? अभय शेठ, हे सगळी गुन्हेगारी थांबवायची असेल तर दांडके घ्यायची गरज नाही. तुम्हाला सकाळी शावधामला जायची गरज नाही बापू, तुम्ही काही करू नका. फक्त पोलिसांनी हप्ते घ्यायचे बंद केलं, सगळे गुन्हेगारी संपून जाईल. साईबाबांचा श्रद्धा आणि सबूरचा मंत्र आहे, पोलिसांचा मंत्र हप्ते घेऊ नका. खाकी त्यांचा रंग कोणता आहे? फक्त तुम्ही तेवढं करा. तुम्ही जर हप्ते घ्यायचं बंद केलं तर 100% गुन्हेगारी आटोक्यात येईल. मी हजार वेळेस त्या पोलीस स्टेशनला जाऊन सांगितलेलं आहे, अधिकाऱ्याच्या नावानिशी सांगाल केव्हा गावा जाऊन सांगितलेलं आहे. जसं आता कोणीतरी सांगितलं तुम्ही आम्हाला गुन्हेगार दाखवा, मग तुम्ही काय करता? तुम्ही कशाचा पगार घेता? जे सुजित गोंदकरी सांगितलं अतिशय सत्य घटना आहे. 3 किलो गांजा, ते म्हणतो 2 किलो, 3 किलो गांजा पकडला, 2 लाख रुपये घेऊन गांजा सोडून दिला. आता मला सांगा, पोलीस अधिकारी इथं उपस्थित आहे, किती लोकांवर गुन्हे दाखल झाले आतापर्यंत? किती लोकांना अटक झाली? मला माहिती नावानिशी गुन्हेगार नेला नगरच्या LCBने, त्याच्याकडून किती पैसे घेतले त्यांनी मला स्वतः सांगितलं का मी किती पैसे देऊन सुटलो. दुसरी घटना सांगतो तुम्हाला की आपण वेश्या व्यवसाय व्यवसाय चालतो. वेश्या व्यवसायाला हॉटेलवाले जबाबदार आहेच, 100% आहे. त्यांच्यावर पिटा लागलाच पाहिजे साहेब, आमची मागणी त्यांच्यावर पिटा लागला पाहिजे. पण पोलीस का बरं जबाबदार नाही? पोलिसांना म्हणलं की नाही, आमच्यावर त्यांच्यावर कारवाई करायचे अधिकार नाही. आमचे बंधू हे इथं टीव्ही विकतात राजेंद्र कोते, ते मला कायम सांगतात, अरे आमच्या दुकानापुढं साई संजीव हॉटेल समोर त्या वेश्या व्यवसाय करता, वेश्या व्यवसाय काहीतरी केलं पाहिजे. म्हणून मी एक दिवशी सहज तिथं गेलो, त्या वेश्या उभ्या होत्या समोर. म्हणलो बाई इकडे या. मी सातत्याने असा प्रयत्न करतो की दारूवाल्याने दारू विकू नये, त्यांनी चांगल्या कामाला लागावं. मी त्या मला शक्य नाही परमनंट करणं, माझं काही उशिला नाही कुठं संस्थांमध्ये लावणं. मी त्यांना सांगतो की तुम्ही चपात्याला जा, पुऱ्या लाटायला जा, लाडू बांधायला जा, तिथं माझी ओळख आहे, मी तुम्हाला तिथं लावून देतो. नगरपालिकेला विनंती करतो तुम्हाला स्वच्छता लागा. असे 2-3 कुटुंबाला मी दारूपासून मुक्त करून तिकडे पाठवलं. त्या बाईला विचारलं, बाई तू का बरं असा व्यवसाय करते? ती म्हणे दादा पोट लय वाईट असतं म्हणे, पोटासाठी करते म्हणे. मग तुम्हाला काही वाटत नाही का हे पोलीस तुम्हाला मारतात, हे लोक शिवीगाळ करतात, त्या लोकांनी तिथं काळं टाकून ठेवले आहे, तुम्हाला हॉटेलमध्ये गेलो पोलीस धरून नेतात. नाही काही नाही म्हणे, माझा रेट 300 रुपये म्हणे.
आणि हसण्यासारखी गोष्ट नाही, हसू नका. आज ही सभा हसण्याची नाही, विनोदाची नाही. मी विनोद करायसाठी बिलकुल उभा नाही. ज्या दिवशी विनोद करत तेव्हा निश्चित करील, आज विनोदासाठी नाही. त्या बाईने सांगितलं माझा रेट 300 रुपयाचा आहे, 200 रुपये पोलीस घेऊन जातात. ही सत्य परिस्थिती. साहेबांच्या समोर उभे, द्वारकामाईच्या समोर उभे, साईबाबांना समजून सांगतो, हे सगळं पोलीस करतात. यांचे आका घोषणा देतो सभेमध्ये, आता मिरवणुकीमध्ये, यांचा आका कोण आहे? यांचे आका पोलीस आहे. हे पोलिसांचा धंदा आहे. हे पोलीस चोऱ्या माऱ्या करायला लावता. तो जो पोलीस आहे, आता मला नाव कोणतरी सांगितलं, तो सांगतो तू बी धंदे सुरू करा, तुम्ही धंदे सुरू करा. इथं गुटख्याचं प्रोडक्शन होतं, इथं गुटख्याचे गोडाऊन आहे. आता कोणतं सांगितलं केमिकलचा कारखाना, त्याचा स्फोट झाला, त्याच्यात काही लोक गंभीर जखमी झाले, गँगवार झालं, प्रत्येक गल्ली बोळात गँगचे लोक उभे. भीती वाटते, तुम्ही घरी चाललो का घाबरत घाबरत इकडे तिकडे पाहत, मारित्या काय, मारित्या काय, गोळीबार करत्या काय. या शिर्डीचा जर नाश केला असेल तर शिर्डी पोलिसांनी केला, शिर्डी पोलीस स्टेशननी केला. इतकी सुंदर इमारत साईबाबा संस्थांनी बांधली, शिर्डी आपल्या महाराष्ट्र शासनाने इतकं सुंदर इमारत बांधली, एकदम भव्य दिव्य शिर्डी पोलीस स्टेशन, काम शून्य. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, जेव्हा गुन्हा घडतो कुठंतरी धुळ्याला, कुठंतरी नगरला, कुठंतरी अधिकारी त्यांना पकडतात आणि मग ते सांगतात आम्ही शिर्डीला मोटरसायकली चोरलेले आहे, आम्ही शिर्डीला मोबाईल चोरलेले, आम्ही शिर्डीला मंगळसूत्र चोरले. असं झालंच नाही, यांनी कधी लोकच पकडले नाही, करीतच नाही. कधी गेलं का आपलं रडगाणं साहेब होती, कारण लगेच करून टाकू, लगेच त्याची कारवाई करतो. पण ते काय झालं, मनुष्यबळ लय कमी हो. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, सुनीता ठाकरे मॅडम अप्पर जिल्हा अप्पर पोलीस अधीक्षक होते, संपतराव भोसले PI होते, सोमनाथ वाकरे वाकचौरे DYSP होते, पिंगळे साहेब PI होते. लई लांबची उदाहरणं सांगितली, तुम्हाला आठवत नसेल. सध्या कोकाटे मॅडम होत्या, त्या बाईच्या बिचाऱ्या पाय मोडला गेला, ह्या शिर्डीला सुव्यवस्था निर्माण केली. एक एक माणसाने शिर्डी सरळ केली, एक एक माणसाने. हे 56 लोक आणि 58 लोक काय कामाचे, हप्ते गोळा करायचे. त्यांना सगळे इत्तमभूत माहिती. राजेश तुझा मेवणा गेला, पण पोलीस त्याचा धंदा करीत आहे. सध्या पोलिसांनी तुम्हाला गलांडे साहेब वाईट वाटून घेऊ नका, तुम्ही कारवाई करू राहिले चांगले, तुमच्याबद्दल माझं दुमत नाही. पोलिसांनी याचा धंदा केलाय, त्यांना मुर्द म्हणता येणार नाही, कारण त्याचे लेकरं दोन्ही लेकरं इथं बसले. कारण टाळीवरचं लोणी खाणं म्हणतात, ते टाळीवरचं लोणी सध्या पोलीस खाऊ राहिले, त्याचा फायदा घेऊ राहिले. त्याच्या आडून जे सुरू झालंय आणि धाडी टाकतात, एकदम चांगलं काम करतात. मी पण त्याच्या सहमध्ये धाडी टाकतायत आणि धाडी टाकून फक्त पैसे वर वाढतायत. माझं म्हणणं त्याच्यावर गुन्हा पण दाखल झाला पाहिजे, त्यांचा माल जप्त झाला पोलीस स्टेशनला दाखवला पाहिजे. मी म्हणतो या खून झाल्यापासून जेवढे जेवढे अड्डे जप्त आले त्याचा माल तुम्ही जाहीर करा, तुम्हाला 1000% लिहून देतो, या मालाचा त्याचा ताळमेळ कधीच बसणार नाही. आता कोणतं सांगितलं 18, बापूंनी सांगितलं का 18 दारूचे अड्डे, 18 नाही 88 दारूचे अड्डे. आणि पोलीस सांगतात रेड येऊ राहिली.
यांनीच व्यवसाय उघडा आहे, हा यांचाच व्यवसाय आहे. आणि एक पोलीस त्याच्यामध्ये पार्टनर आहे. आता ते म्हणजे नाव सांगा आपल्याला, तसं काय त्यांना काही माहितीच नाही. ते म्हणजे नाव सांगा, आम्ही लगेच त्याच्यावर कारवाई करतो. मी या निमित्ताने फक्त आमच्या सगळ्या वक्त्यांनी, अगोदरच्या वक्त्यांनी सगळ्यांनी मांडली भूमिका आणि त्यामध्ये सगळ्यांनी ते विषय घेतलेले. माझ्याकडे साईबाबा संस्थांचे पण विषय, मी आता साईबाबा संस्थांचा विषय वाचित नाही, उशीर झालेला आहे म्हणून वाचित नाही. मी या निमित्ताने साहेब तुम्हाला विनंती करतो की शिर्डीत होणारी लुटमार थांबली पाहिजे. जेवढ्या प्रवासी वाहतूक करताय, सदाशिव गोंदकर आहे की सदा गोंदकरने आज मला एक उदाहरण सांगितलं की नाशिकला एक अपघात झाला, त्या गाडीमध्ये आंध्राचे 4 साई भक्त मेले, त्या गाड्यांना कागदपत्रच नव्हते, RTOचे प्रतिनिधी उपस्थित आहेत. तर साहेब ह्या गाड्यांचे सगळ्यांचे कागदपत्र तपासले गेले पाहिजे. जेवढ्या गाड्या असतील ना सगळ्यांचे, यामध्ये अनेक चांगले लोक काम करतात. शनी शिंगणापूर आमचे बरेचसे लोक आहेत त्याच्यामध्ये, शिंगणापूरच्या गाड्या घेतात, काळे पिवळे पट्टे लावतात किंवा चांगलं काम करतात, त्यांना त्रास देऊ नका. पण एका कागदावर 10-10 गाड्या चालू आहेत. आता त्या माणसाला जे आंध्राचा ऍक्सिडेंट झाला, अरविंद आप्पा आहे का, जी ऍक्सिडेंट झाला तर त्या गाडीचे कागदपत्र नाही, त्या ड्रायव्हरकडे लायसन नाही, 4 भक्त मारून टाकले ते. ते भक्त तिकडे काय घेऊन जातात? मी साईबाबांना गेलो, साईबाबांमुळे माझा ऍक्सिडेंट झाला, तो म्हणत नाही त्या दारुड्या ड्रायव्हरमुळे झाला, तो म्हणतो साईबाबामुळे माझा ऍक्सिडेंट झाला. आणि हे सगळं आपल्याला घातक आहे. मी कायम सांगत असतो, ज्या लोकांना इथं आयुष्य काढायचे, मध्ये माझे बरेच लोकांशी वाद झाले का आम्हाला आयुष्य काढायचं इथं, हे गाव आमचं आहे, जन्माने आम्ही इथले असलो, परंतु साईबाबांनी तुम्हाला बोलले, यहा वही आते जिने साई बोलाते. तुम्ही सुद्धा, तुम्ही जन्माने जरी इथं नसाल, तुम्ही पोटा पाण्याच्या निमित्ताने शिर्डीमध्ये आले असाल, तुम्हाला साईबाबांनी बोलवले, या भूमीशी आपल्याला एकरूप राहावं लागेल. आणि जी जर तुम्ही इथं ह्या गावाला आपली कर्मभूमी मानलेले आहे, त्या कर्मभूमीवर संकट आलेले आहे, ही कर्मभूमी धोक्यात आहे, या कर्म